कानातून सारखं पाणी बाहेर येऊन कान दुखतोय का? याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण यामुळे तुमच्या कानाला छिद्र किंवा होल पडू शकतात. असं का होतं आणि असं होऊ नये म्हणून काय करावं यासाठी हा व्हिडिओ पहा. सर्वात आधी जाणून घेऊयात की कानात बुरशीजन्य संसर्ग कशामुळे होतो. अधिकतर हा रोग ओलाव्यामुळे होऊ शकतो, जसं की पावसाळ्यातील वातावरण उष्ण दमट असल्यामुळे किंवा थंडीत कानदुखीचा त्रास जास्त होत असल्यामुळे असं होऊ शकतं. यासोबतच कानाच्या ड्रॉप्सचा अतिवापर जर तुम्ही केला किंवा कानाला आधी काही दुखापत झाली असेल किंवा तुम्ही स्विमिंग करून आला असाल किंवा तुम्हाला आधी कोणता आजार असेल तर त्यामुळे बुरशीजन्य संसर्ग होऊ शकतो. काही वेळेस आंघोळ करताना सुद्धा कानात पाणी शिरतं आणि मग आपल्याला कमी ऐकायला येऊ शकतं, त्यामुळे याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. आता बुरशीजन्य संसर्ग झाल्यास काय होतं? तर नंबर 1, कानाभोवती सूज येते. नंबर 2, कानात वारंवार कोरडेपणा जाणवतो आणि खूप खाज येते. नंबर 3, कानातून दुर्गंधीयुक्त स्राव निघतो आणि कान खूप दुखतो. अशा वेळेस अनेक समस्या होऊ शकतात. म्हणून जर अशी लक्षणं तुम्हाला जाणवत असतील तर त्वरित तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा, कारण जर तुम्ही याकडे दुर्लक्ष केलं तर बुरशीजन्य संसर्ग कानाच्या पडद्यामागे पोहोचून कानाच्या पडद्याला छिद्र पाडू शकतो, म्हणजेच होल करू शकतो. तर हा कानात होणारा बुरशीजन्य संसर्ग टाळण्यासाठी नेमकं काय करावं आता जाणून घेऊयात. नंबर 1, आंघोळी दरम्यान कधीही कानात पाणी गेलं तर कान लगेच कोरडे करा, म्हणजेच कान स्वच्छ करण्याकडे लक्ष द्या. यासाठी टॉवेल किंवा रुमाल बोटाला गुंडाळून कान पुसा. नंबर 2, पिन, काडी अशा कोणत्याही टोकदार वस्तू कानात घालू नका, कान खाजवू नका, यामुळे बुरशीजन्य रोग सहज पसरतो. नंबर 3, कानात कॉटन किंवा इयरबड्स घालणं टाळा. तसंच तुम्ही म्युझिक ऐकण्यासाठी वापरत असलेले इयरबड्स नेहमी स्वच्छ करा. नंबर 4, पावसाळ्यात चुकूनही कानात तेल किंवा कोणतेही इयर ड्रॉप टाकू नका. कानातील सर्व मळ काढू नका, कारण त्यात नैसर्गिक अँटीफंगल गुणधर्म असतात. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.